कल्याण डोंबिवलीमध्ये आमचा महापौर व्हावा हे बऱ्याच वर्षाचं स्वप्न असून त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. यामध्ये काही गैर नसल्याचे मत माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केले. भाजपचे माजी शहराध्यक्ष वरुण पाटील आणि कल्याण तहसीलदार यांच्या माध्यमातून आयोजित शासकीय दाखले वाटप शिबिराप्रसंगी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केले. भाजपचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी महापौर पदाबाबत आपली भावना व्यक्त केली असली तरी निवडणूक कशी लढायची याचा निर्णय घेण्याचा अधिकार आपल्याला किंवा त्यांना नाहीये. आगामी महापालिका निवडणूक महायुतीमध्ये लढवायची की एकत्रित याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात येतो. मात्र अधिकाधिक नगरसेवक निवडून आणून आपला महापौर बसवावा अशी आमच्याप्रमाणे मित्रपक्षांचीही भावना असू शकते, असेही कपिल पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. तर शाळेतून उत्तीर्ण होऊन महाविद्यालयात प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना काय त्रास होतो हे आम्हाला माहिती आहे. या पार्श्वभूमीवर वरुण पाटील आणि कल्याण तहसीलदार यांनी हा विविध शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले होते. या दोन दिवसीय उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून भाजप लोकसेवेचे व्रत घेत सातत्याने काम करत असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी माजी नगरसेवक अर्जुन भोईर, सचिन खेमा, वैशाली पाटील, रितेश फडके, सुधीर वायले, प्रिया शर्मा, रमेश गोरे, राजेश चव्हाण यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेने कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील यांनी दाखले विविध दाखले वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दोन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे एक म्हण आहे की प्यासा कुएं के पास जाता है, पण आपण कुह्यालाच प्यासाच्या पर्यंत नेण्याचं काम वरुण पाटील यांनी त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. शाळेमध्ये पास झालेले विद्यार्थी कॉलेजमध्ये जाताना त्यांना काय त्रास होतो दाखले मिळवताना हे आम्हीही आमच्या काळात पाहिलेलं आहे आणि अशा वेळेला त्यांना त्यांच्या जवळ जाऊन दाखले देणं हा निश्चितपणाने त्यांच्यासाठी एक चांगली उपक्रम या ठिकाणी वरुण पाटील यांनी केलेला आहे. त्याचा लाभ या विद्यार्थ्यांना, पालकांना सगळ्यांनाच मिळणार आहे. विविध योजनांसाठी लागणारे दाखले त्याचंही वाटप या ठिकाणी होणार आहे. त्याचाही लाभ, विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पालकांना किंवा नागरिकांना निश्चितपणाने होणार आहे. भारतीय जनता पार्टीचं ब्रीदच आहे की सेवेचं व्रत घेऊन काम करावं, अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचं ब्रीद आहे. त्याच्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे सतत कार्यशील असतात. जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परब यांनी संकल्प केलेला आहे, फक्त कल्याण पश्चिममध्ये नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे विद्यार्थी उपयोगी दाखले आणि नागरिकांसाठी विविध योजना, नागरिकांना विविध योजनांसाठी लागणारे दाखले वाटपाचे कार्यक्रम पक्षाच्या माध्यमातून राबवले जातील, अशा प्रकारचा त्यांचा संकल्प आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.